विणकरांच्या हिताच्या विविध केंद्र व राज्य शासनाच्या शासकीय योजनांच्या लाभासाठी विणकर शासकीय ओळखपत्र वाटपाचे तीन दिवसीय शिबिराची सुरुवात झाली. शिबिराचे उद्घाटन भाजप जिल्हा महामंत्री आनंद शिंदे, भाजप नेते श्रावण जावळे, माजी प्राचार्य दत्ता महाले यांच्या हस्ते झाले. माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार, जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघ, महामंत्री आनंद शिंदे, भारत सेवा सरकार विणकर सेवा केंद्र मुंबई यांच्या माध्यमातून राष्ट्रीय विणकर ओळखपत्र मोहीम संपन्न झाली होती. यावेळची प्रक्रिया अंतिम टप्प्यात येऊन कार्ड सातशे पन्नास कार्ड तयार झाले असून या कार्डचे वाटप सुरू आहे. या शिबिरात लाभार्थींना बोलवून यांची माहिती ऑनलाईन पद्धतीने अद्ययावत करण्याचे काम करून कार्ड वाटप केले जात आहे. प्रास्ताविकात विणकर अध्यक्ष निलेश परदेशी यांनी शासकीय योजनांच्या लाभासाठी कार्डची आवश्यकता स्पष्ट करून प्रक्रिया विशद केली. सूत्रसंचलन गणेश खळेकर यांनी केले. यावेळी राहुल लोणारी, युवराज पाटोळे, दत्ता महाले, श्रावण जावळे यांनी मनोगत व्यक्त केले. विणकर सेवा केंद्र मुंबईचे परिचर तान्हाजी भोयटे, आकाश डमरेडकर यांनी उपस्थित विणकरांना शिबिराचे महत्त्व सांगितले. यावेळी दिनेश परदेशी, अखिल शहा, सचिन खरात, अमोल शिंदे, योगेश व्यवहारे, वीरेंद्र मोहरे, संतोष सासे, विनायक ठाकूर, दीपक गाडे यासह विणकर बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. विणकारांचे सर्वेक्षण दर दहा वर्षांनी होत असते, परंतु तत्कालीन मंत्री भारतीताई पवार यांच्या माध्यमातून केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंग यांच्या माध्यमातून भाजप जिल्हा महामंत्री आनंद शिंदे यांनी वंचित विणकरांना लाभ देण्याच्या हेतूने तीन वर्षे अगोदरच विणकारांचे शिबिर येवल्यात आयोजित करून विणकरांना विविध शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी शिबिराचे आयोजन करीत प्रत्यक्ष कार्ड वाटप मोहीम सुरू केली आहे.